न्याय देण्याचं काम करण्यासाठी आदरणीय संघर्ष होता मनोज दादा संतोष भैया देशमुख यांना विनाभरा अभिवादन करतो आपल्या सगळ्यांना आपण लयवेच उन्नत होत आहेत त्याच्यामुळे आता तुमचा वेळ घेणार नाही पण एक विनंती अशी करतो या संतोष भयाच्या लेखीनं आपल्याला हात दिला त्या शेवटची विचार कि माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे न्याय मिळवून देण्यासाठी एकाही बांधवान माग त्यांची आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली मुख्यमंत्र्यांनी त्यांना शब्द दिलाय एकालाही याच्यातल्या सुटू देणार नाही जेवढी साखळी आहे ती सगळी साखळी पकडली जाईल या शब्दाला मुख्यमंत्र्यांनी शेवटपर्यंत खरं भरावं याच्यातला आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येमधला एकही आरोपी सुटला तर मात्र अन्ना सरकारची गाठ आमच्याशी आहे आपण मात्र शब्द दिलेला आहे कुटुंबाला जीवा जीव आशेपर्यंत हा समाज तुमच्या पाठीशी राहील आणि धनंजय भैया तुम्हाला जाहीरपणानं पुन्हा एकदा सांगतो वैष्णवी काही समोर संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत या राज्यातला एकही माणूस एक इंच सुद्धा मागाटणार मला फक्त एकच मुद्दा आता क्लिअर करायचा आहे ह्या धनंजय मुंडेने जे प्रयोग सुरू केलेत या धनंजय मुंडेने जे षडयंत्र सुरू केलेत आणि ते जो लोकांना सांगतोय आता रास्त रोक करा मोर्चे काढा आंदोलन करा हे धनंजय मुंडेचं काम आहे दुसरं कोणाचं नाही धनंजय मुंडे तुमच्या लक्षात येत नाही तुम्ही जास्त खोलात चाललाय ही आशी चा चा जर रूट तुम्ही अशी पाडली संतोष भयाच्या पाठीशी उभारणार आता आरोपीच्या पाठीशी उभारायचं काम तुमच्या लाभार्थी टोळीकडून जर तुम्ही सुरू केलं आणि याच्यानंतर जर तुमच्या घरातलं कोणी मिल तर मराठ्यांनी सुद्धा असेच मोर्चे काढायचे का हा महाराष्ट्र धनंजय मुंडे नेमका कोणत्या बाजूला घेऊन चाललाय आपण मंत्री पदावरती आहेत संविधानाची शपथ घेतलेल्या राज्याचा प्रमुख व्यक्ती म्हणून आपण काम करता आणि तुमच्या लाभार्थ्या गुंडे टोळीला तुम्ही राज्यात आंदोलन करायला लावता आणि आरोपीला साथ देता ही चाललेली दिशा धनंजय मुंडेची चांगली नाही जर राज्यात रूढ पडली कोणाचा माणूस मेला किंवा मारला तर आरोपीला साथ द्यायची तर सगळ्या जाती धर्माचे लोक इथून पुढे तसंच करायला सुरुवात करतील माणूस मेला किंवा मारला की ती जात त्या आरोपीच्याच बाजूने उभा राहणार आणि या राज्यातलं आणि देशातलं पहिलं उदाहरण आहे की धनंजय मुंड्या या गोष्टी त्या गुंड टोळीच्या जीवावरती घडून आणायला लागला मी काय बोललो हो का त्या दिवशी परभणीला अण्णा फोन चालू आहे का मी परभणीला त्या दिवशी काय बोललो धनंजय देशमुखांना मला त्या धनंजय मुंड्याच्या लोकांना धमकी दिली या राज्यातले लोक म्हणतात जर संतोष देशमुखांच्या वेळेस त्याच वेळेस अॅट्रॉसिटी अॅक्ट एक दाखल झाला असता तर आपल्या संतोष देशमुखांचा खून झाला नसता जर तो गुन्हा दाखल करून घेतला असता तर संतोष भाई देशमुखांचा खून झाला नसता तसंच पुढे आम्ही सुद्धा डोक्यात आणलं जर पोलीस स्टेशन मध्ये रावी धनंजय देशमुखांना त्या धनंजय मुंडेचे लोक धमकी द्यायला लागली आणि आपण जर बोललो नाही तर तसाच जर हा खून झाला तर लोक म्हणतील वेळीच जनतेने सावध व्हायला पाहिजे होत तुम्ही धनंजय देशमुखांना धमके देता गुंडाला बोलायचं नाही गुंडाला बोलायचं नाही काय चूक केली ओंधराला धमकी दिली का कुठल्या धनगराला दलित मुस्लिमाला मायक्रो ओबीसी ला अरे धनंजय मुंडे आमच्या रक्तात नाही येते आमचं रक्त पवितरत आम्ही नाही जातीवाद करत आतापर्यंत एकाही जातीला दुखावलं नाही होय नेत्याला मी सोडत नाही सोडणार सुद्धा नाही जातीवाद हे आम्हाला शिवत नाही तुझं पाप झाकण्यासाठी आता ओबीसीचा आसरा घ्यायला लागलाय धनंजय मुंडे पाच झाकांसाठी ओबीसीचा आसरा घेणार आणि पांघरून घेतोय की ओबीसीवर आणतोय ओबीसीचा का असं खून करणार तुम्ही बांधणार तुम्ही आणि त्याच्यात ओबीसीला ओढणार आम्ही कुठल्याही जातीला बोललेलो नाही आणि कधी बोलणार सुद्धा नाही पण गुंडाला सोडणार नाही माझ्यावर किती केसेस केल्या आता केसेसचा सपाटा उठलाय आहे माझ्यावर पहिलेच तुमच्या मुख्यमंत्र्यांनी माग लावले लावली त्याला नाही मी तर एकेशिला दिशेल घेत असतोय असं एक हजार केसेस <प्थाँगा> केल्या ना संतोष भाईयाना न्याय देण्यासाठी माझ्यावर एक हजार केस झाल्या तरी मनोज जरांग्या मागे सरकार गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला आरक्षणातून न्याय देण्यासाठी माझ्या विरोधात कितीही शंडाच्या टोळ्या उभा राहिल्या गुंडाच्या टोळ्या उभा राहिल्या तरी धनंजय मुंडे मनोज जरांगे हटत नाही कर केस तुला काय करायची होती गोर गरज मराठीवर अन्याय झाल्याला मी नाही करू शकत मी न्यायासाठी लागणार आहे पण मी जातीवाद करत नाही तुझी लाभार्थी टोळी आणखीन तरी धनंजय मुंडे तिला थांबव तू खोलात चाललाय तू फसत चाललाय तू फसणार आहे आता तू मला खेटलाय आता बघतो तू तुळे इतके मॅटर आहे परळी पासून मुंबई पर्यंत पट्या मग पंचवीस तारखे जो पश्चिम होऊन तुला आता आहे मागा लागत ला मी त्यांच्या त्यांना त्यां अर्धा राहिले मी अर्धा गेलेलो मी बी काय सुईचा नाही मी पंचवीस दिवसात त्या धन्यामुंड्याचं नाव घेतलं का तोंडाचं नाव घेतलं तो सारखं सारख्या आम्ही आम्हाला ओरिजिनल लोक लागते त्याचं नाव घेतो आम्ही माजुड्याचं नाव नाही घेत आम्ही आणि तुम्हाला वाटतो तुम्हाला आडमुडेत अरे मराठीला आडमुड जायले मग मागा लागल्यावर तू काय कोणते पाल आहे पण आम्हाला हे राज्य शांत ठेवायचं एका कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाही गुंडाला बी बोलायचं नाही का त्याच्या गुंडानं धनंजय देशमुखाला धमकी दिली म्हणून त्या गुंडाबद्दल आम्ही बोललो आणि तुम्ही म्हणता आमच्या जातीला बोललो तुमच्या जातीचा काय समजायचे आरोपी तो आरोपी मी एकदा उपोषण त्या पंचवीस तारखेच संपलं मग जे, जे गबाळी येईल मी बी तुमच्यासारखा एक माणूस सांभाळून ठेवतो गाबा तुमच्याकडे एक माणूस गाबा सांभाळाला पट्ट्याकडे आणून द्यायला लागले इंग्लिश इंग्लिश सोडून देतो मराठी मराठी धरतो याचा भुक्ता थोडा लागलाच ना मग ते थोपाडावर नाव घेतलं नाही मी वीस पंचवीस दिवस झालं तू मंत्री होय आमदार होय सरपंच होय ना तिकडं वाड्यावाड्याने हिंड मला घेणं काय तो आणि तू कोणता तीर मारायला लागून गेला मी मुजित असतो का सारख्याला तू कोण तीर मारायला लागून गेला तो नावच घेतलं नाही तरी म्हणतोय ते कसली आहे बद किरण लागलेले शिळीचे शेपट आणि ते बोलते त्या असं करतो तसा करतो अरे मी किती किलोच आहे त्यांना लैचर कसा फेसबुक पाळला होता त्या दोन्ही दोन्ही हाताने पुसत होते इतका जिपा बाहेर पाडल्या होत्या काय सांगतो <प्राण> <प्राण> काय बोलावं आम्ही तुमच्या जातीविषयी आदर सन्मान करतो आणि तुम्ही विकत भांडणं घेता काही कारण नसताना धनंजय देशमुखांनी त्या धमकीचा नारी रावीचा कळत माहिती तळपायचा मस्तकात घेत पंचवीस ते सव्वीस दिवसानंतरच मी नाव घेतलं तो नाही तरी वरचे उठीत होई दहा पाठ टोळी धरून आणतो ते लाभार्थी कुणाचा इमा खाल्ला असल होग आणला काय त्याचा पंचवीसच्या नंतर पंचवीसच्या नंतर त्यांच्या या धनंजय मुंडेने टोळ्या सुरू केल्यात लाभार्थी पिकोमा खाणाऱ्या राख खाणाऱ्या गावऱ्या खाणाऱ्या डोंगर खाते दगड खातेत गोटे खाते, खाते संडास बाथरूम खाल्ले का गायू या सगळ्या टोळ्या आणल्या भंगार आणि एवढी पत होती या जातीची यांच्या समाजाची पुरी पद घातली या नासक्या पाच पन्नास लोकांनी या आहे ना त्यांच्या जातीची पुरी पद घातली तरी या धनंजय मुंड्याला आणखीन सुधारणा की आपण कोणामुळे फसायला लागलो त्यांचीच पाठराखण करतोय आणि आपल्या विरोधात टोळ्या उठवतोय लाभार्थी टोळ्या प्रत्येकाच काही ना काहीतरी घडलेलं असत आता तू आम्हाला खेटलाय मला गुन्हे दाखल करायला लावतो देशमुखांच्या त्या धनंजय भायाच्या पाठीमाग तुझ्या गुंड लावतो बघू ला पंचवीसच्या नंतर तू कुठं जात नाही मी कुठं जात नाही आणि बेत पेत नसतो मी धनंजय मुंडे ते बन तरी बनकार नसतो तू पंचवीसच्या नंतर भेटू आता जरा याच्यातच भेटायला लागल ते लय चाभरे तसंच भेटायला लागल मला असं वाटतात कारण आपण येत मोकळ्या मनाचे आपण जातो खरं बोलून खरं पचाना खरं पचत नाही त्यांना खरं पचायलाच तयार नाही हे खरे हकीकत मान्यच करायला तयार नाही आता पंचवीस तारखेपर्यंत शांत राहतो एकदा माझं गोर गरिबांचं एवढं आरक्षण एकदा पंचवीस जानेवारीच्या उपोषणाच्या नंतर झालं की आपण कायदेशीर भेटायचं म्हणतो तो, तो कायदेशीरच भेटू आता त्याला माझी हात जोडून तुम्हाला सगळ्यांना विनंती देशमुख कुटुंबियाच्या पाठीशी शेवटपर्यंत वैष्णवी िकेन आपल्याला हाक दिलेली सगळे तकतेनं न्याय मिळेपर्यंतच्या तिच्या पाठीशी उभारा सूर्यवंशी उभारा ती तुम्हाला हा जोडून विनंती करतो आणि थांबतो धन्यवाद हो तुमचं काय पडणार सर्व जणांना विनंती आपण आयत्या ठिकाणी जागेवरती उभं राहावं राष्ट्रगीताने या सभेच समापन होणार आहे या आक्रोश सभेमध्ये रुपांतर झालं त्याच राष्ट्रगीताने या ठिकाणी समापन होईल सर्वांना विनंती की आहे त्या ठिकाणी प्रत्येकाने जागेवरती उभे राहावं